हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मी महाशिवरात्रीचा व्हिडिओ घेऊन आले आहे. कशा पद्धतीने माझी महाशिवरात्रीच्या दिवशी कामाची लगबग, इकडे जा तिकडे जा, देवदर्शन, घरातले फराळाचे, मुलांच्या आवडीचे फराळाचे बनवण्यात अख्खा माझा दिवस निघून गेला. चला तर पाहूया. सकाळची सुरुवात माझी देवदर्शनाने झाली. आमच्या गावात गोपीनाथ महाराज आहेत, त्यांचे दर्शन घेऊनच मी सकाळची सुरुवात केली. छान असे तयार होऊन पांढरी साडी नेसली होते. पांढरे वस्त्र नेसलेले खूप शुभ मानले जाते. नंतर गाभाऱ्यातील पिंडीचे दर्शन घेऊन नंतर येथील बाहेरच्या पिंडीचे जलाभिषेक केला, श शृंगार केला व बा बाहेरच्या नंदी देवताचे त्यांचे सर्वांचे दर्शन घेतले. खूप मोठे व प्रशस्त असे आमच्या गावचे ब गोपीनाथ महाराजांचे मंदिर आहे. खूप छानपैकी तेथे दर्शन झाले. दर्शनालाही खूप गर्दी होती. नंतर गणपती बाप्पांचेही पूजाविधी केले. तेथेही मी तुपाची वात नेली, तिथेही लावली. इकडे सर्व पूजाविधी करण्यात बराच वेळ गेला दर्शन होऊस तर. नंतर घरी आल्यानंतर मी स्वयं स्वयंपाक म्हणजे फराळाचं बनवण्यासाठी काय काय प्रकार बनवले हे तुम्हाला दाखवते. कारण की एकादशी दुप्पट खाशी असे म्हणतात, ते काय चुकीचे नाही. ज स्वयंपाकाच्या भाजी भाकरीपेक्षा ह्याचंच खूप जास्त काम असते. कारण की जे करतं त्यालाच माहीत असतं की कशा पद्धतीने फराळाचं बनवावं लागतं व काय काय बनवावं लागतं. इकडे साबुदाणा भिजत घातला होता सकाळी, जे मंदिरात जाण्या अगोदरच. रताळे उकडायला घातले होते. कौट, महाशिवरात्रीला कौट खाल्लेले खूप चांगले असते, म्हणून माझ्या माहेरून कौट आणले होते, ते ठेवले होते व तेच आम्ही महाशिवरात्रीला फोडले व गूळ घालून खूप छानपैकी कौट लागले. हे सर्व तळण मध्ये जो व्हिडिओ मी अपलोड केले आहेत उन्हाळ्याचे फराळाचे वाळवण्याचे त्याचे आहे. कारण की आमच्या इथं मुलांना खूप चिप्स, वेफर्स हे सर्वच आवडतात, उपवासाचे पदार्थ, म्हणून मी ह्या वर्षी जास्त प्रमाणात केले आहे. इकडे सासूबाई कौट कालवत होत्या, कारण की कौट खाल्ल्याचे खूप चांगले असते. इकडं नंतर एकामागे एक सर्व पापड्या ज्या मी केल्या त्या ह्या जे व्हिडिओ आहेतच यूट्यूबवरती, तुम्ही नक्कीच ते पहा कशा प्रकारे केले आहे. अशा पद्धतीने सासूबाईंचे दमादमाने कौट काढायचे चालले होते. माझे इकडे वेपर्स तळायचे चालले होते, कारण की मुलांना खूप भूक लागली होती दहा साडेदहाच्या सर दरम्यान. नंतर मी थोडासा चहा करून पिले, कारण की खूप भूक लागल्यासारखी झाली दहा वाजताच. नाहीतर एक वाजता जेवण करीत नाही माणूस, पण उपवासा दिवशी सर्वांनाच भूक लागती. नंतर इकडे शेंगदाण्याची आमटीही केली, रताळे, शेंगदाण्याची आमटी, पापड, उपवासाचे चिप्स हे सर्व तळून घेतले. रताळे उकडून ठेवले ते तुपामध्ये रताळे उकडल्यानंतर खूप छानपैकी रताळे होतात, असे गोडसर लागते. जास्त पाणी घालायचं नाही रताळ्यामध्ये.
थोडेसे तूप घालून पाण्याचा अर्धा कपच पाण्यात रताळे आपले शिजवायचे, म्हणजे गोडसर रताळे आपले शिजवून तयार होतात. साबुदाणाही छानपैकी भिजला होता, कारण की नऊच्या दरम्यान साबुदाणा भिजायला घातला होता, त्याच्यामुळे साबुदाणा छानपैकी भिजला होता. आमटी पाहिजे त्या क्वांटिटीनुसार केली. इकडे थोडेसे साबुदाण्यात म्हणलं बटाटा चिरून घालावा म्हणून परत बटाटा चिरला व तो कढईमध्ये ते परतायला घातला.
मुंग्या झाल्या गाड्या.
हे पहा, कालच दही लावले होते मी उपवासासाठी.
दुखायला मुंग्या झाल्या.
नंतर इकडे बटाटा परतत आल्यानंतर मी त्याच्यात हिरवी मिरचीचा ठेचा घातला, कारण की हिरवी मिरची वाटलेले शा खिचडी खूप छान लागते, चवदार खिचडी होते. हा भिजलेला साबुदाणा त्याच्यात ॲड केला व खूप सारी खिचडी बनवली, कारण की मुलांना खिचडी असली की खूप खावीशी वाटते, म्हणून जास्त प्रमाणातच खिचडी बनवली, कारण की त्यांना दोन टाईम खिचडी खायला लागली असती, म्हणून एकदा सर्व बनवून ठेवली. नंतर ह्याच्यात तेल व शेंगदाण्याचे तेल व शेंगदाण्याचं कूट, मीठ हे सर्व घालून चांगली पाच दहा मिनिट खिचडी चांगली परतून घेतली, कारण की खिचडी चांगली परतली की चांगली चव लागते. अशा पद्धतीने माझी सकाळ अशामध्ये कामामध्ये गेले. नंतर मी देवासाठी छोटीशी थाळी बनवली होती, त्याच्यामध्ये सर्व जे मी पदार्थ बनवले आहेत उपवासाचे ते सर्व ह्याच्यात ॲड केले, कारण की आपल्याला देवाला नैवेद्य दाखवावाच लागतो, मग सर्व वेळ कशाला ठेवायचं म्हणून एकाच थाळीमध्ये मी सर्व ठेवले होते. रताळेही छानपैकी उकडले होते. ही पहा छोटीशी थाळी मी देवासाठी तयार करत आहे. सर्वांना खाण्याच्या अगोदर मी देवापुढे ही थाळी मांडली, आशीर्वाद घेतले व नंतर मुलांना व आम्ही जेवण करण्यासाठी घेतले. पहा थाळीमध्ये काय काय आहे, रताळे, खिचडी, जे जे पापड्या तळल्या होत्या त्या, शेंगदाण्याची आमटी, दही हे सर्व सकाळच्या उपवासाच्या थाळीमध्ये होते. तुम्ही काय काय बनवले ते नक्कीच सांगा, कारण की द दही घट्टमुट्ट असे छानपैकी झालते. हे पापड, वेपर्स, चकली, शेंगदाणे, रताळे, खिचडी हे पाहून कुणालाही खाऊशी वाटते, म्हणून मी सर्वच एका थाळीमध्ये सकाळच्या वेळेस बनवले होते व संध्याकाळचे वे वेगळं बनवलं, कारण की खिचडी सारखी सारखी ह्या उपवासाला भगर चालत नाही, खिचडी खाऊ वाटत नाही सारखी सारखी, म्हणून खिचडी संध्याकाळी नव्हती बनवली. नंतर आम्ही सकाळचं फराळ केल्याच्या नंतर भुलेश्वर या ठिकाणी देवस्थान आहे तिथे गेलो व तेथीलही भुलेश्वर महाराजांचे दर्शन घेण्यासाठी गेलो, पण अर्धा पाऊण तास आम्ही नंबरसाठी थांबलो, पण खूप प्रचंड गर्दी होती. आम्ही चारच्या साडेचारच्या सुमारास गेलतो, पण अंधार झाला तरी लाईन पुढे सरकना म्हणून आम्ही बाहेरून देवाचे दर्शन घेतले व परतीचा प्रवास केला. हे ते बाहेर भुलेश्वरच्या पायथ्याशी म्हणजे खाली उतरताना ही महादेवाची पिंड आहे, खूप मोठी प्रशस्त अशी पिंड आहे.
तिथे छोटंसं तलाव आहे. नंतर आम्ही घरी निघालो. तुम्ही पाहताल की घरी जाताना किती अंधार पडला होता. एवढे अंधार आम्हाला साडेसातच्या दरम्यान आम्ही घरी, पावणे आठच्या दरम्यान घरी आलो. पण तरीही ना आमचा नंबर नसता लागला दर्शनाला रांगेमध्ये, कारण की खूप गर्दी असल्यामुळे तिथे आम्ही थांबलो नाही, कारण की मला घरी जाऊन परत फराळाचं बनवायचं होतं मुलांसाठी. नंतर घरी गेल्यानंतर जे बटाटे उकडले होते, साबुदाणा भिजत घालून गेले ते जातानेच, मग ते सासूबाईंना मिक्स करायला लावले व अशा पद्धतीने आम्ही साबुदाण्याचे वडे मस्तपैकी बनवले. छानपैकी साबुदाणा वडे बनवून घेतले व तेलामध्ये चांगले तळून घेतले. एक बॅच तळण्यासाठी जवळजवळ सात ते आठ मिनिटाचा वेळ लागत होता. एवढा वेळ एका घाण्यासाठी लागत होता. खूप छानपैकी घर होममेड असे वडे तयार झाले. खूप कुरकुरीत व खुसखुशीत छानपैकी आपले साबुदाणा वडे झाले. कसा वाटला माझा व्हिडिओ तोही सांगा. नंतर स दह्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या आमटीबरोबरही. आमची सकाळचीच आमटी शेंगदाण्याची होती म्हणून दुसरं काही करायची गरज पडली नाही. फक्त साबुदाणा वडे बनवले व मस्तपैकी सर्वांनी एन्जॉय केले. अशा प्रकारे माझी महाशिवरात्र साजरी झाली. तुमची कशी गेली महाशिवरात्र व तुम्ही काय काय फराळाचं बनवलं होतं ते नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.